आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेल्या या फुलांच्या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी यांना वेळोवेळी अदलून बदलून योग्य ती खते देणे हे आवश्यक आहे, कारण आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ह्यांना पोषक तत्वे ही मिळत असतात आणि या कुंड्यामध्ये लावलेल्या झाडांची चांगली वाढ होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी, फुलांचा आकार मोठा होऊन रंग गडद होण्यासाठी आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत तयार करून झाडांना दिले तरी झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर झाडांना लागणारा सूर्यप्रकाश, पाणी तसेच झाडावरती कीड देखील लागते. तर झाडांना कीड लागली तर झाडांची वाढ ही होत नाही आणि फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये लागतात. उमललेली फुले ही अर्धवट तसेच छोट्या आकाराची उमलतात. तर अशा वेळेस कोणते कीटकनाशक फवारायचे या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. बऱ्याचदा आपल्या या फुलांच्या झाडांची काळजी घेऊन देखील वातावरणातील बदलामुळे किंवा अन्य काही कारणामुळे झाडावरती कीड ही लागत असते. तर अशा वेळेस झाडावरती कीड लागू नये किंवा लागली असेल तर ती घालवण्यासाठी त्याच्यावरती कीटकनाशक फवारणे हे आवश्यक आहे. कारण झाडावरती जर कीड लागली तर झाडावरती कळ्या फुलेही लागत नाहीतच, पण बऱ्याचदा झाडे देखील खराब होण्याचीही शक्यता असते. कुंडीमध्ये लावलेल्या या आपल्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातील आपण ज्या दोन वस्तूंचा आज खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे दही आहे. दही हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहे, कारण दह्यामध्ये जे कॅल्शियम, प्रोटीन तसेच बरीचशी अशी सूक्ष्म पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतातच, मात्र झाडावरती फुले देखील ही भरपूर प्रमाणामध्ये ही लागत असतात. मात्र या दह्याचा वापर करण्यासाठी ते दही हे जुने आणि थोडे आंबट असणे हे आवश्यक असते. तर या दह्याचा वापर खत म्हणून करण्यासाठी मी हे जे दही आहे ते 8 दिवस हे असेच ठेवून दिले होते. आता या दह्याचा वापर आपण दोन प्रकारे झाडावरती करणार आहोत. एक तर आपण कीटकनाशक तसेच खत म्हणून देखील करणार आहोत.
तर सगळ्यात आधी आपण कीटकनाशक म्हणून वापर करण्यासाठी हे जे दही आहे ते मी 1 लिटर पाण्यामध्ये हा 1 चमचा हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. 1 लिटर पाण्यामध्ये फक्त 1 चमचा एवढाच या दह्याचा वापर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही, नाहीतर झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर अशा प्रकारे हे दह्यापासून पाणी तयार करून ते एखाद्या जाळीदार कपड्याच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. अशा प्रकारे हे जे दह्यापासून तयार केलेले जे पाणी आहे ते स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडावरती त्याचा जर स्प्रे केला तर झाडावरची कीड ही निघून जातेच, पण झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील चांगला फायदा होतो. फुलांच्या झाडाप्रमाणेच तुम्ही इतर झाडावरती देखील याचा स्प्रे केला तरी झाडावरची कीड निघून ही जात असते. झाडांना ही खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे हे काम म्हणजे झाडाच्या या कुंडीतील माती ही अधूनमधून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये झाडावरती जी कीड बुरशी आहे ती लागत नाही, तसेच झाडे देखील ही चांगली वाढतात. आता आपण झाडांना खत म्हणून ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे या कांद्याच्या साली आहेत. कांद्याच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहेत, कारण याच्यामध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर, झिंक यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना फुलेही भरपूर लागतातच, मात्र फुलांचा आकार हा मोठा होऊन रंग गडद होण्यासाठी देखील या कांद्याच्या साली अतिशय उपयुक्त अशा आहेत. कांद्याच्या साली देखील ह्या खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा वापर हा केला जातो. आता या कांद्याच्या सालीचा वापर कसा करायचा, तर एका झाडासाठी 1 मुठी या प्रमाणामध्ये आपल्याला या कांद्याच्या साली खत म्हणून ह्या द्यायच्या आहेत. तसेच दह्यापासून जे पाणी तयार केले होते ते 10 ते 12 इंचाच्या कुंडीसाठी फक्त 1 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा या दोन वस्तूंचा वापर जर तुम्ही फुलांच्या झाडांसाठी केलात तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागणार नाही, तसेच झाडे कळ्या फुलांनीही भरून गेलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.